जयंत पाटील म्हणाले, पक्ष फोडला, पक्ष चोरला आणि शेवटी मत चोरीही केली. दसरा मेळाव्यानंतर uddhav thackeray गटाला मोठा राजकीय धक्का बसणार असल्याचा दावा शिंदे गटाने केला. मराठा ओबीसी आरक्षण प्रश्नावरून राज्यात अराजकता निर्माण होण्याची भीती व्यक्त होत आहे. अजित पवार हेच माणिकराव कोकाटे यांच्या मंत्रिपदाबाबत अंतिम निर्णय घेणार असल्याची चर्चा रंगली आहे. उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी महापालिका आयुक्तांना महत्त्वाचे आदेश जारी केले. कृपाल तुमाने यांनी दावा केला की मुंबईतील ठाकरे गटाचे साठ टक्के नगरसेवक शिंदे गटात दाखल झाले. ओळखपत्र लपवणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याचा निर्णय शासनाने घेतलाय. बारसकर महाराजांनी पुरावे सादर करत म्हटले की मनोज जरांगे यांनी मराठा समाजाला पुन्हा फसवलंय. दसरा मेळाव्याच्या पार्श्वभूमीवर शिंदे ठाकरे संघर्ष तीव्र झाल्याने राजकीय वातावरण तापलंय. संजय राऊत यांनी पक्षफोडीच्या राजकारणावर जोरदार शब्दात टीका करत सरकारला लक्ष्य केलंय. मान्सून परतल्यामुळे मुंबई आणि पुण्यात मुसळधार पाऊस झाला असून ठिकठिकाणी पाणी साचलंय. मुसळधार पावसामुळे पुण्यात अनेक शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली. अंधेरी सबवेमध्ये पाणी साचल्याने वाहतुकीसाठी सबवे बंद ठेवावा लागला. मुंबईत मुसळधार पावसामुळे लोकल रेल्वे सेवा विस्कळीत झाली आहे. सततच्या पावसामुळे मुंबईतील मोनोरेल सेवेत तांत्रिक बिघाड निर्माण झाला. नवी मुंबईतील उलवे ब्रिज खाली पाणी साचल्याने वाहतुकीला मोठा अडथळा निर्माण झाला. पुढील तीन तासात मुंबई, रायगड, ठाणे आणि उपनगरात जोरदार पावसाचा अंदाज व्यक्त केला जातोय. तेरणा नदीला पूर आल्याने लातूर जिल्ह्यातील शेती पाण्याखाली जाऊन मोठं नुकसान झालंय. बीडच्या गेवराई तालुक्यात गोदावरी नदीला पूर आल्याने परिस्थिती गंभीर झाली. जायकवाडी धरणातून पाणी सोडल्याने गेवराईतील पूरस्थिती आणखी गंभीर बनली. वसईत पोलिसांनी आठ कोटी रुपयांचे हिरोईन जप्त करून तीन आरोपींना अटक केली. I A S Pooja Khedkar प्रकरणात अपहृत व्यक्ती त्यांच्या घरातच सापडल्याचा धक्कादायक खुलासा झालाय. मुंबईत एक रिक्षा चालकाचा बोगस डॉक्टरच्या चुकीच्या उपचारामुळे मृत्यू झालाय. नागपूरमध्ये एका शिक्षक आणि व्यापाऱ्याच्या पाकिस्तानशी व्हॉट्सअप ग्रुपवर संबंध असल्याचा संशय व्यक्त करण्यात येतोय. संभाजीनगरमध्ये पोलीस सायरनचा वापर करून दरोडा घालण्याचा कट पोलिसांनी उधळून लावला.